नमस्कार मित्रांनो, मराठी विश्वात मुख्य भूमिका साकारत स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या प्रसिद्ध TV अभिनेत्रीच्या पतीचे निधन झाले आहे. भाभीजी घर पर है फेम अभिनेत्री शुभांगी अत्रे हिच्या पतीने अखेरचा श्वास घेतला. तिने 2003मध्ये पियुष पुरे याच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. पियुष हा डिजिटल मार्केटिंग करत होता, परंतु या दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही. अखेर या दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. या दोघांचं नातं 2022 ते 23 या काळात वाईट प्रसंगाचा सामना करत होता. अखेर फेब्रुवारी 2025मध्ये या दोघांनी घटस्फोट घेतला. मात्र घटस्फोटाच्या अवघ्या काहीच दिवसात शुभांगीच्या पतीचे दुःखद निधन झाले. शुभांगी अत्रे ही भाभीजी घर पर है या मालिकेत अंगुरी भाभीची भूमिका साकारत आहे. या भूमिकेतून तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली, मात्र खऱ्या आयुष्यात तिला दुःखाचा सामना करावा लागला. अभिनेत्रीच्या पतीचे निधन कशामुळे झाले हे अजूनही समजले नाही. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे अभिनेत्री शुभांगी अत्रे हिच्या एक्स पतीला भावपूर्ण श्रद्धांजली.